विशाल पवार व अध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात येत आहे. भारत माता की वंदे वंदे भारत माता की
जय! मातरम्! मातरम्! जय!
घ्यायला रोखणारी तुमच्याच मातीतली ही लेक. तमाम मुलखातील देव्हाऱ्यातला पहिला मुजरा स्त्री शक्तीचा असतो. ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. मुजदार मुस्वर मुजवर मुघलांना केवळ कृष्ण नकोण्याचे पाणी नव्हे, तर मराठ्यांचे शमशिरीचे पाणी पाजले आम्ही. स्त्रिया म्हणजे फक्त चुलीचा कारभार नव्हे, जर ती पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकते.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्ही म्हणाल की तू कुठे आहेस? तर मित्रांनो, मी मुंबईमध्ये आपले छोटेसा रूम आहे, तिथे आपण किराणाचा हा दुकान आहे आपला, हे बघा. आणि हे आमचे चंदन साहेब. चंदन हायकर हायकर. तर मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नाही आहेत. त्यासाठी अनेक नेत्यांना, क्रांतिकारकांना प्राणाची आहुती द्यावी लागली आहेत आणि तेव्हाच कुठे हा आपल्याला दिवस पाहायला मिळालेला आहे. आणि हा दिवस आपण मोठ्या आनंदात साजरा करणार आहोत. तर ते कशा पद्धतीने आपण हा दिवस साजरा करणार आहोत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण मिटला कंपाऊंडमध्ये वरटे चाल या चालीमध्ये हा कार्यक्रम आपण साजरा करणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आमचे चिरंजीव चंदन साहेब भाषणाला सुरुवात करणार आहेत. तर ते कशा पद्धतीने भाषण बोलणार आहेत ते आपण आता पाहूया आणि त्याच्यानंतर मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करू. चंदन, आता भाषण बोल बघू दे.
Good morning everyone. My name is Chandan. Today is 15 August. We are celebrating Independence Day. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is a national festival of India. I am proud to be an Indian. I love my country very much. Jai Hind, Jai Bharat.
हा, thank you, thank you. तर मित्रांनो, चंदनने पहिलाच भाषण केलेलं आहे आणि आता आपण बाकीचं कार्यक्रम कशा पद्धतीने होतील ते पाहूया.
विशाल अशोक पवार व त्यांचे कुटुंबीय तसेच मंडळाचे अध्यक्ष श्री संदेश साळवी, मंडळाचे प्रमुख कार्यवाह श्री प्रदीप जाधव, विशाल पवार व अध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी यांच्या हस्ते ध्वज फडकवण्यात येत आहे.
भारत माता की वंदे वंदे भारत माता की
जय! मातरम! मातरम! जय!
आपण राष्ट्रगीताला सुरुवात करणार आहोत. सर्वांनी सावधान राहायचं आहे. एक साथ सावधान. राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू करो.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय! जय! मातरम! मातरम! म्हणून वर दाखवते मी. मला कॅमेरा भारी आहे ना? झूम करू का? कॅमेरा भारी आहे.
झेंडा फडकवण्यात आलेला आहे, राष्ट्रगीतही झालेलं आहे व झेंड्याला आपण मानवंदना दिलेली आहे. आज या ठिकाणी आपले मंडळातील अशोक पवार यांचे चिरंजीव विशाल अशोक पवार हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. देशसेवेसाठी ते निघा आहेत, आपली सेवा देत आहेत. आज या ठिकाणी आपल्याला विशाल अशोक पवार हे लाभलेले आहेत, अवेलेबल झालेले आहेत.
काय झालं?
तर मंडळाच्या वतीने आपण त्यांचा छोटासा येथे सत्कार करत आहोत. मंडळाचे अध्यक्ष श्री संदेश साळवी व उपाध्यक्ष खजिनदार सहखजिनदार श्री सूर्यकांत पाटील यांच्या हस्ते आपण त्यांना एक शाल अर्पण करून त्यांचा छोटासा इथे सत्कार करणार आहोत. एक अभिमानास्पद आमच्या मंडळासाठी आमचे सभासदांचे चिरंजीव देशसेवेसाठी आहेत, आम्हाला त्यांचा गर्व आहे आणि एक छोटासा आपण त्यांना शाल देऊन सत्कार करत आहोत. त्यांचा एकट्याचा सत्कार असं नाही, आम्ही सहपरिवार त्यांचा सत्कार इथे करत आहोत. नेहमीच आम्ही त्यांचा उल्लेख इथे करत असतो, कारण आमच्या मंडळासाठी ही अभिमानाची आणि गर्वाची गोष्ट आहे. असेच त्यांच्यासारखे अजून सुपुत्र आपल्या कमिटीतून देशसेवेसाठी तयार व्हावेत, त्यासाठी आपण तसेच श्री विशाल पवार व त्यांच्या कुटुंबियांनी आपला सेवेत असताना व आपल्या आमच्या सभासदांना देशसेवेसाठी प्रोत्साहित करण्यासाठी थोडंसं मार्गदर्शन द्यावं. विशाल पवार.
हॅलो, कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, उपखजिनदार आणि छोटे छोटी मुलं यांना सर्वांना शुभेच्छा. मला सेवेत 10 वर्ष कार्यरत आहे आणि कार्यरत असताना मला पहिल्यांदा संधी मिळाली की आपल्या कमिटीसोबत सर्वांनी माझा आणि माझ्या परिवाराचा आदर केला आणि मी सर्वांचा अभिनंदन करतो आणि इथे दोन शब्द संपवतो. मी विशाल अशोक पवार, 220 field regiment artillery येथे तोफखाना रेजिमेंट केंद्र येथे कार्यरत आहे. माझी पोस्टिंग आता रांचीमध्ये आहे. बस बस.
तसंच कोणाला काही मार्गदर्शन व आपले मत मांडायचं असेल तर मांडायचं आहे.
Morning all of you. My name is Ovi Anil Chavan. I am going to tell you about Swarajya Saudamini Tara Rane. भीतो भूते जगदंबेचा, मलवट भारी भवानीचा, शिवचरणींच्या चरणी रहावे मान अमाता भगव्याचा. आम्ही तारा राणी युग प्रवर्तक छत्रपतींच्या सुनबाई, छत्रपती राजा राम राजांच्या राणी सरकार, 5 लाखांचे सेना सागर आणि 5 पिढ्यांचे खजिना घेऊन थैमान माजवणारा औरंग्याला रोखणारी तुमच्याच मातीतली ही लेक, तमाम मुलखातील देवारातला पहिला मुजरा स्त्री शक्तीचा असतो.
ती स्त्री शक्ती आई जगदंबेने आमच्या ठाई दिली. मुजदार मुस्वर मुजवर मुघलांना केवळ कृष्ण कोयनेचे पाणी नव्हे तर मराठ्यांचे शमशिरीचे पाणी पाजले आम्ही. स्त्रिया म्हणजे फक्त चुलीचा कारभार नव्हे, जर ती पेटली तर तोच कारभार दिल्लीचा दरबार उद्ध्वस्त करू शकते आणि तो आम्ही केला. वेल काल बनून आली होती. मुघलांची टोलदार या महाराष्ट्रावर पडली होती. गडकोट खचली, वतनाच्या लोभापायी माणसांची मानी खचली, शिवदौलत पारखी झाली, पण आमची हिंमत कदील कधीच नव्हती, कारण झुंजारपणाचा निकारा नियतीने आमच्याच पदरात बांधला होता आणि तोच पदर खोचून औरंग्याची कबर याच दक्कनच्या मातीत खोदली. लढले मी, झुंजले मी, राखाया भगव्याचा मान, झिडकारली झुंजारली औरंग्याची सुलतानी. सह्याद्रीचे सत्व राखाया खंबीर, स्वराज्य सौदामिनी तारा राणी. हर हर महादेव, हर हर महादेव. जय हिंद, जय भारत.
अरे भा काय.
Good morning everyone. My name is Kavya Satish Gajmal and today is Independence Day. I request you all happy Independence Day. Independence Day is celebrated on 15 August and Independence Day is a national festival of India. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.
And today I feel them proud to speak a few words on 15 August. We are celebrate this day. Every year on 15 August, we are celebrate this day with great pride on and joy. It reminds us of the brave freedom fighter like Mahatma Gandhi, Bhagat Singh and many others. Jai Hind, Jai Maharashtra.
15 August, our Independence Day. On this day, 1947, India became free. Our first Prime Minister, Pandit Jawaharlal Nehru, hosted the flag at the Red Fort in Delhi. Let us love our country and keep clean and happy. Jai Hind. Thank you.
My name is Naikik Jitendra Bagam. Today is 15 August. Today is 79th Independence Day. India got freedom on 15 August 1947. We hoist our national flag on this day.
My name is Guru Pyari Yadav. I am in standard first.
I singing song patriotic. देश मेरे देश तेरा कितना प्यारा नाम है, देश मेरे देश तेरा कितना प्यारा नाम है, हमें गर्व है तुझ पर, तेरे झंडे को सलाम है, झंडे को सलाम है, झंडे को सलाम है.
Krish Misal.
My name is Krish Kirinta Mishra. My studying in first A. Vande Mataram. Sujala Suphala मलयज शीतला शस्यश्यामला वंदे मातरम्.
वंदे मातरम.
वंदे मातरम. प्रार्थना हेच मजे मागणे, हीच मजी प्रार्थना, हेच मजे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच मजी प्रार्थना. धर्म जाती प्रांत भाषा वेश सारे संपू दे, धर्म जाती प्रांत भाषा वेश सारे संपू दे, एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे, पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. Thank you.
Good morning everyone. My name is Sohan Suhas Shirke. Today we gather here to celebrate a moment of great pride and honor, 15 August, our Independence Day. On this day, 1947, the Indian people broke the British rule and stepped in new era. Freedom, dignity, self-reliance. It is not just a date, it is a symbol of sacrifice. Countless freedom fighters who gave up everything so we could take breathe in free air. As we salute tricolor and remember our hero, let us reflect on what independence truly means. Freedom is not only about political right, it is about preserving our identity, culture and our value. One of strongest pillar of our identity is our language. Marathi language of Maharashtra is not just medium communication, it is a heartbeat of our land. It carries within a legacy sound like Chhatrapati Shivaji Maharaj and Chhatrapati Sambhaji Maharaj, whose word and vision Whose word and vision led of Swarajya. Sant Tukaram Abhangas uplift society as the youth future to their great nation, to keep our Marathi alive. To keep our Marathi alive, not just in classroom but in our home, art, literature and daily conversation. We do not shy or hesitate. Let's take a pride learning, speaking, promoting Marathi. Jai Hind, Jai Bharat.
Everybody, my name is Yutika Deepak Bavisa. I am a singing song. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में निकले हैं हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. आज पुरानी जंजीरों को छोड़ चुके हैं, आके क्या देखे उस मंजिल को जो छोड़ चुके हैं. नई उमंग है, नई उमंग है, अब है हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. Thank you.
माझं नाव आहे काव्या सतीश गजमल. आता मी बोलत आहे जय जय महाराष्ट्र सॉन्ग. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी मुली ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंतला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेक्षितांचे, हे राष्ट्र देवतांचे, हे राष्ट्र प्रेक्षितांचे.
व्हिडिओ काढतोय.
करता उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे. येथे नको निराशा थोड्या पराभवाने, येथे नको निराशा थोड्या पराभवाने. भारतास बोध केला, भारतास बोध केला,
अरे हलवू नको.
एकेची माधवाने, एकेची माधवाने, हा चंद्र सूर्य नांदो स्वतंत्र भारताचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वतंत्र भारताचे.
सर्वप्रथम स्वातंत्र्य दिनाच्या सर्व सभासद, बालवर्ग, महिला मंडळ आणि सर्व आपले लहान परिवार, किलबिल परिवार यांनी इथे देशभक्तीसाठी आपलं मत व्यक्त केलं, गाणी गायली, त्यांच्यासाठी धन्यवाद आणि सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा. अनैशा आपल्या इथे आज विशाल पवार आपले देश सेवेत असलेले, कालच आलं येणं झालं त्यांचं आणि आज या कार्यक्रमाला उपस्थिती म्हणजे आपलं भाग्य समजायचं. धन्यवाद विशाल पवार.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आणि आपल्या इथे जमलेल्या सर्व सभासदांचे व माझ्या कार्यकर्त्यांचे, इथे जमलेले माझे बालमित्र यांच्या सर्वांचे आभार की आज एवढा पाऊस असून सुद्धा तुम्ही इथे उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. आज सांगायचं म्हणजे एक आपल्या त्रिवेणी सेवा मंडळ, त्रिवेणी सेवा मंडळासाठी आज हा एक आनंदाचा सण आहे 15 ऑगस्ट. आणि त्यात आपला आज अभिमानात वाटतो आज की आपल्या या स्वातंत्र्य दिनासाठी इथे आपले सभासद अशोक पवार यांचे चिरंजीव विशाल अशोक पवार हेही आज इथे त्यांच्या रजेवरती असणार, तेही उपस्थित असून आपण त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम केला, त्या गोष्टीचा आम्हाला खूप आनंद वाटतोय. सर्वप्रथम आपण दरवर्षी तर करत असतो, पण ते उपलब्ध नसतात. आज ते रजेवरती आल्यामुळे तेही इथे उपस्थित आहेत, तर त्यांचेही आम्ही आभार मानतो. तसेच सांगायचे एक मोठं गोष्ट की आता मी पाहत होतो की आपल्या मंडळात, तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल की मंडळात आपल्याकडे दोन असे प्रसंग घडले आहेत की आपण विचारही करू शकत नाही. ते अचानक असे घडलेले प्रसंग आहेत, दुःखद घटना घडल्या आहेत. आणि पाहत होतो मी की मृणाली पवार, आपले विनोद पवार यांच्या कन्या, त्याही इथे उपस्थित होत्या. आज एवढं आपण हा कार्यक्रम करतोय, तर त्या कार्यक्रमाला त्यांच्या घरी दुःखद प्रसंग असून सुद्धाही त्या इथे उपस्थित, मुलगी इथे उपस्थित होती. आणि खरंच त्यांच्या पालकांचे आभार मानले पाहिजेत की त्यांच्या घरी दुःखद घटना असूनही त्यांच्या मुलीला इथे आपल्या या स्वातंत्र्य दिनासाठी त्यांनी पाठवलेलं होतं. आज तुम्ही बघत असाल की लहान मुलं, आपण हा कार्यक्रम करतो, हा एक आपल्यासाठी करत नाही, आपल्यासाठी तर करतोच, आपल्या देशासाठी करतोय, पण एक आपल्या लहान मुलांना एक बोलण्याची इथे संधी मिळते की मुलं बोलतात. आज आम्ही जेव्हा कार्यक्रम केला त्यावेळी कमी मुलं बोलत होती, आज बघताय तर तुम्ही सारी मुलं बोलायला लागलेत आपल्या सभासदांची. तर ही एक पालकांची मेहनत असते, त्याच्यापाठी पालक मेहनत घेत असतात. एक आपला माहित आहे की आपल्या कमिटीचा सेवन सेवा मंडळाचा एक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा होणार आहे, त्यापूर्वी लहान मुलांची तयारी करत असतात. तेच असंच आहे की पालकांनी जर आपल्या मुलांना जर घडवलं व्यवस्थित तर ती मुलं पुढे जाऊन व्यवस्थित घडतील आणि देशसेवेसाठी काम करतील. आज सर्वच देशसेवेसाठीच काम करत असतात. आज आपण तुम्ही बघत असाल की आपण एक नोकरी करतो, ती नोकरी ही काही निमित्तानं ती देशसेवाच असते. कारण की आज मला माहित नाही इंजिनिअरिंगमध्ये कोण असतील, तर आपल्याकडे इंजिनिअरिंगमध्ये असतील तर ते यांना माहित असेल की इंजिनिअरिंगसाठी आपण ते मिसाईल वगैरे तयार करतो, त्यासाठी काही कंपन्यांमध्ये रोजगार मिळतो, त्यामध्ये आपणही तिथे रोजगार करून करत असतो, तर तीही देशसेवासाठी आपल्या देशासाठी करत होते. ठीक आहे, एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
हा, येते सगळे.